ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ आज रॅली काढण्यात आली. यावेळी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी नवी मुंबईसाठी नवीन योजना आणल्या जातील अशी माहिती मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली.
दादा, हात पुढे घ्या ना.
आता तीन वाजून गेले आणि आतापर्यंत ही रॅली भर उन्हामध्ये आज महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला.
दादा, दादा, माईक पुढे घ्या ना दादा. माईक पुढे घ्या ना आपला माईक हातातला. मध्ये नको ना यार, प्लीज. अरे, पुढे नको मोबाईल घेऊ यार. अरे, कोण आहे हा? जरा थांब ना, बाहेर घेतो ना यार.
आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने, मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.